नमस्कार, मी सुभाषचंद्र गजभारे, डीवायएफआय नांदूर तालुक्याच्या वतीनं बालाजीनगर येथे पाहणी करण्यासाठी आलेलो आहे आणि माझं घर पण याच ठिकाणी आहे. बघू शकता तुम्ही सध्याची पूरस्थिती, पूर्ण घरामध्ये कमरा इतकं पाणी गेलेलं आहे. आणि हे महत्वाचं म्हणजे हे पाणी एक तर गटारचं आहे आणि नालीचं आहे, एकदम घाण पाणी आहे. एवढा वेळ इथं कमरा इतकं पाणी साचलेलं होतं, या पाण्यामध्ये आम्ही घराच्या बाहेर पण निघलो नाही इतका वेळ. आता थोडंफार पाणी कमी झालं, त्यामुळे आम्ही व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी घराच्या बाहेर निघालोय. हे नुसतं घाण पाणी आहे, गटारचं आणि नालीचं पाणी आहे, कारण की हे नालीचे आणि गटारची वेळेवर सफाई होत नसल्यामुळे हे पाणी या रस्त्यावर उतरत आहे आणि घाण पाण्यातून लेकरांना ये जा करत राहावं लागते. हे बघा, समोर एवढं पाणी साचलेलं आहे की पाणी असताना अडथळा निर्माण होतो. आमच्या संघटनेच्या वतीनं इथून मुलं कामाला आहेत, म्हणजे समाजसेवेचं काम करतायत, ऑफिस सुरळीत करून देत आहेत, एक एक गाडी हळूहळू काढून देत आहेत, मोटरसायकल स्कूटी बंद पडलेल्या आपण काढून देत आहेत पाण्याच्या बाहेर आणि पूरस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चालू आहे
एका एकानं जाऊ द्या, सगळे एकदा जाऊ नका, एका एकानं जाऊ दे.
डीवायएफआय संघटनेच्या वतीनं. त्यामुळे सरकारला आमचं निवेदन आहे की विनंती करतो की जेवढ्या माणसांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांना लवकरात लवकर त्यांचं पाहणी करावी आणि सानुग्रह अनुदान वाटप करावे ही कळकळीची विनंती राहील, अन्यथा आंदोलन करण्यात येईल.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.